गावसाहेब क्लॅप. दादा welcome. C R P F मा त्या युनिट टेस्ट एकशे सहासष्ट काहीतरी एकशे साठ एकशे चौवेचाळीस जम्मू काश्मीरला पोस्टिंग आहे. दादासनी रँक आहे हेड कॉन्स्टेबल C R P F मा. त्यसले मी आव्हान करस की त्यासनी माले बी प्रेरणादायक गोष्टी सांगा आणि विद्यार्थ्यांनी. ठीक आहे, टाळा वाजव. कंटिन्यू कर.
मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख से कुछ नहीं होता है, हौसले से उड़ान होती है.
हा.
मी हवालदार जी डी गजानन पाटील. मला या अग्निपंख क्लासेसमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी करण्यासाठी बोलवलं, त्यासाठी मी आपलं घनश्याम सर यांचं आभार व्यक्त करतो आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. मी दोन हजार चार मध्ये कॉन्स्टेबल पदावर सी आर पी मध्ये जॉईन झालो होतो. मुलांना तुम्हाला सांगायचं आहे की मी तेवीस या वर्षी तेवीस भरती केल्यानंतर भरती झालो.
अरे वा,
माझी त्याची शरीरयष्टी नाही नाही राहू नाही नाही राहू दे वही मध्ये.
वही दाखव. नाही बोला फ्री नाही काही शकत ना.
माझी शरीरयष्टी, माझं वजन होतं त्यावरती भरती होतं त्या एकोणपन्नास किलो वजन होतं, जेमतेम पन्नास किलो होतं. त्यांना पात्रता लागते मला वाटतं पन्नास किलो, पन्नास किलो लागते ना. पण जिममध्ये जातो, जिममध्ये आल्यानंतर ऑफिस जॉईन, मग ऑफिस आपलं दिवसभराचा वर्कआउट, दिवसभराचा वर्कआउट झाल्यानंतर संध्याकाळी एक घंटा मी पुस्तक वाचतो.
थोडं समोर गेलं मध्ये मध्ये.
जाय मोटिवेशन झालं, कुठलंही पुस्तक झालं, एक घंटा वाचतो. हा माझा दररोजचा नित्य क्रम आहे. यशाला शॉर्टकट नाही. आपण म्हणतो शॉर्टकट आहे, पंधरा दिवसात बॉडी बना, पंधरा दिवसात, एका महिन्यात सक्सेस, दोन महिन्यात सक्सेस नाही. कंटिन्युटी करावी लागते तुम्हाला. जोपर्यंत कंटिन्युटीने सतत सातत्याने परिश्रमने तोपर्यंत यश नाही. एकदा अपयश झाल्यावर खचून जाता नाही, कंटिन्यू करावं लागेल. हा यश का मिळालंच नाही? कारण की आपले प्रयत्न कमी पडले असतात. हा उद्दिष्ट ठेवायचा. एक मी पुस्तक वाचलं तर माइंडसेट, लेखकाचं नाव आहे कॅरोल एस ड्वेक.
तर तो म्हणतो की निश्चित मनोरचना आणि वाढीची मनोरचना हे दोन मनोरचना माणसाच्या अंगी असतात. निश्चित मनोरचना म्हणजे फिक्स माइंडसेट, नाही ते आपल्यावर होणारच नाही, कारण की मी त्या लायकीचा नाही, मी हुशारच नाही, असं आपण एकदा म्हणतो. आणि दुसरी एक मनोरचना होता, मी माझ्यावर होईल, मी प्रयत्न करेल, यावेळेस मी पुढच्या वेळेस मी होईल, पुढच्या वेळेस मी त्याच्या पुढच्या वेळेस मी सक्सेस हासिल करेल. आणि तो हे ज्या ही ज्याची मनोरचना आहे तोच जीवनात सक्सेस होतो, बाकी सक्सेस होत नाही. ते तुम्ही आजही लिहून घ्या. टॅलेंट यश ही काही हुशार व्यक्तिमत्व प्राप्त होते असं नाही, आपण मेहनत प्रयत्न केले तर आपण सक्सेस मिळवू शकतो. हे या माइंडसेट पुस्तकातून सांगितलंय. तर मी तुम्हाला एकच आवाहन करतो, तुम्ही आजपासून प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा, अपयशाने खचू नका. हा अपयश का आला असेल? कारण की आपले प्रयत्न अपूर्ण पडला तर बस, दुसरा शॉर्टकट नाही, यशाला शॉर्टकट नाही यश. हा माझा एक सांगण्याचा मत आहे. मग भरपूर जणांचा प्रश्न पडतो, मग आम्ही तर दिवसभर काम करतो, आम्हाला वेळ नाही. वेळ कोणाला नाही. रात्र किती घंट्याची असते? बारा तासाची रात्र. आम्ही फक्त सहा घंटे झोपतो. फौजचा माणूस सहा घंटे किंवा चार घंटे पाच घंटे. तुमच्याकडे सहा घंटे तुम्ही कामात येतो तरी तुमच्याकडे रात्री सहा घंटे आहेत. वेळेचे टाइम टेबल बनवा. बनवल्याशिवाय पुढे जायचं नाही. तुम्हाला अवघड वाटेल, दोन दिवस चार दिवस टाइम टेबल फॉलो करा. एक तीन हप्त्यानंतर तुम्ही ते टाइम टेबलचं जर फॉलो केलं तर तुमच्या आपोआप सवयीमध्ये रूपांतर होईल, तुम्हाला सवय होईल आणि तुम्ही यशाकडे जाऊ शकता. त्यामुळे दिवसाचा टाइम टेबल बनवावाच लागेल. हे एक माझा एक उद्देश होता, टार्गेट. आणि बिना टार्गेट सेट केल्याशिवाय जीवनात यश नाही. मग ते गाडी कोणती आपल्याला ज्या स्टेशनला जाते त्या गाडीमध्ये बसावं लागेल, नाही तर मग तुम्ही तुम्ही मग टार्गेटच नाही, तुमचा उद्देशच नाही की आम्हाला मला काय म्हणायचंय. जोपर्यंत तुम्ही उद्देश समोर ठेवत नाही तोपर्यंत यश मिळणार नाही. त्यामुळे उद्देश समोर ठेवावा लागेल आणि उद्देश मोठंच ठेवा. आज तुम्ही कॉन्स्टेबलची भरती करत असाल, तुम्ही उद्या एस आयचा युपीएससी ची तयारी उद्देश ठेवून तुम्ही त्यामध्ये आपल्याला उद्देश ठेवायला काय हरकत आहे, काही पैसा थोडी लागणार आहे त्याला. तुम्ही युपीएससीचं टार्गेट ठेवा, तुम्हाला कॉन्स्टेबल एस आयचं पद आपोआप मिळेल. कारण की तुम्हाला ते उद्देश जोपर्यंत तुम्ही उद्दिष्ट ठेवत नाही तोपर्यंत तुम्हाला सक्सेस नाही. हेच माझं एक सांगणं आहे. एक ऑटोमॅटिक हॅबिट मी वाचलं होतं, जेम्स क्लिअर छोटी छोट्या सवयी, ऑटोमिक हॅबिट म्हणजे छोट्या छोट्या सवयी, छोट्या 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 सवयी तुम्ही अंगीकारा. छोट्या छोट्या सवयीने तुम्हा तुम्ही यश संपादन करू शकता. त्या बदलाव्या लागतील तुम्हाला, छोट्या छोट्या सवयी.
मी आज घनश्याम सरांचे अनुमती घेऊन एक जाहीर करू इच्छितो. मी ते पाच बक्षिसं ठेवण्याचा पाच बक्षिसं ठेवण्याचा एक उद्देश केला आहे की जसं त्यांनी परीक्षा घ्यावी.
दादा अरे नाही बोला, काय टेन्शन नाही बरं. बोला अरे नाही बोला, काय लोन लागायलो अरे नाही बोला, त्यातले बरं वाटेन ते त्यातले मराठी समजत नाही.
हा जसं अच्छा प्रथम बक्षीस अच्छा प्र प्रथम बक्षीस एक हजार एक, द्वितीय बक्षीस सातशे एक, तिसरी पाचशे एक, चतुर्थ तीनशे एक आणि पाचवं बक्षीस पाचशे.
ग्रेट.
जास्तीत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घ्या आणि परीक्षा द्या आणि रिझल्ट आल्यावर डिक्लेअर करून मी बक्षीस घनश्याम सरांकडे समजा मी इथे जर आलो तर मी येईलच त्या दिवशी.
शंभर टक्के शंभर टक्के.
आणि आपण म्हणतो की सर मग मला शाळेचाही अभ्यास करावा लागेल, तर मग हा
काय ऍडमिशन जास्त आला काय ऍडमिशन जास्त आला अभ्यास करतो
ना आहे रेग्युलर टीचर असते किंवा तर मी एक माझं एक म्हणणं आहे, तुम्ही शाळेला ऑप्शनल ठेवा आणि स्पर्धा परीक्षेला फुल टाइम द्या.
नाही हो. बेस्ट.
शाळा फुल टाइम नाही, शाळा पार्ट टाइम आणि स्पर्धा परीक्षा फुल टाइम.
बंद करू कंटिन्यू.
आता तुम्हाला काय करायचं ते समजा, शाळेत जरी पास झाले तर काही हरकत नाही, टक्केवारी कुठेच चालत नाही आजकाल. स्पर्धा परीक्षेला पर्याय नाही, त्यामुळे शाळा फक्त पास होण्यापुरती करा आणि स्पर्धा परीक्षेला फुल टाइम द्या. शाळा फक्त आपलं कंटिन्यू ठेवा, हेच सांगणं आहे. दुसरं भरपूर जण एस एस सी जी डीचा पेपर देत असतील आज.
बराच जण मी एक रिसर्च थोडं पाच मिनिट बघा. आठ एक तयारी करणारा army पण आहे दादा, बी एस एफ वाला, जी एस एस डी वाला पण आहे आणि बराचसा पोर नेव्ही एअरफोर्स वाला पण आहे. तुमच्या फिजिकल फिटनेस बाबतीत काही सजेशन करतात, सजेशन करा आणि तुम्हाला सिस्टममा तुम्हाला कॉन्सेप्ट पण काय कसं घ्या तुम्ही ते तुम्ही थोडा एक्सपिरियन्स शेअर करा. कारण तुम्हाला सिस्टम आम्ही फक्त बाहेरून ऐकायला देखील नाही राहत, पण तुम्ही तुम्हाला पर्सनल शेअर करा की जर तुम्ही ड्युटी करायला तुम्हाला प्रॉब्लेम काय होणार, काय करायला पाहिजे, त्या गोष्टी शेअर करा.
फिजिकल फिटनेस प्रॉब्लेम तुम्ही
हेड कॉन्स्टेबल खूप मोठं पद आहे. हा
नाही, मी काय म्हणतो, फिजिकलसाठी तुम्हाला वेळ दररोज करावंच लागेल, तुम्हाला डेली रुटीन करावं लागेल, ब्रेक नाही. जोपर्यंत तुम्ही सातत्य ठेवणार नाही फिजिकलमध्ये तोपर्यंत तुम्हाला सक्सेस. त्याचा काही शॉर्टकट नाही, असं पळा तसं पळा. जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही, तोपर्यंत तुम्ही त्यात पुढे पास होऊ शकत म्हणजे होऊ शकत नाही. त्यामुळे फिजिकलमध्ये एकच सांगणं आहे. आणि आहारावर नियंत्रण ठेवा, गोड कमी खा, मसालेदार वस्तू कमी खा आणि जे म्हणजे स्टॅमिना वाढवण्याचा प्रयत्न करा.
बिर्याणी बिर्याणी
बाकी एक एंटरटेनमेंट मोबाईल कमी वापर करायचा. एक जोपर्यंत तुम्ही मोबाईल पासून दूर होत नाही किंवा कमी करत नाही, वापरा, वापरण्याशिवाय पर्याय नाही, पण त्याचे तास कमी करा पाहण्याचे.
बरोबर,
रील्स पाहून काहीच फायदा नाही, रील्स स्टारांचा फायदा आहे, ठीक आहे.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
ते फेमस होत आहे, पैसे ते कमवत आहे, त्यांचं रील पाहून फायदा नाही. तुम्हाला मोबाईल कमी करावा लागेल, एका दिवसात नाही होणार कमी, थोडा थोडा कमी करावा लागेल. जसे आज सहा आज तुम्ही डेली टास्क येतो मोबाईलमध्ये, डेली टास्क येतो की आज किती वेळ पाहिला तुम्ही, तर तुम्ही त्यात पहिले तीन घंटे करा, मग दोन घंटे करा, मग एक घंटा, जेवढा कामापुरता तेवढाच वापरा, बाकी वापरू नका.
नाही हो, त्या टाइम मरता त्यांनी कारण पण नाही, खरं खरं. हा ना ना
जोपर्यंत मोबाईल कमी करणार नाही तोपर्यंत तुम्ही यशाच्या या पायरीत मला वाटतं मोबाईलचाच मोठा अडथळा आहे, त्यामुळे मोबाईल शिवाय कमी करावा लागेल.
शंभर टक्का.
एका दिवसात नाही होणार, थोडं थोडं मोबाईल वापरा मग तुम्ही, त्यासाठी भरपूर आहे आपलं क्लासेस ऑनलाईन आहे, ऑनलाईन करा, त्यात पहा. पण जो अभ्यास दिला आहे तो घरी एकदा उजळणी केल्याशिवाय होणार नाही. तुम्ही जोपर्यंत उजळणी करत नाही त्या अभ्यासाची तोपर्यंत तुम्हाला जमणार नाही. मग उद्याच करू, मग उद्या नाही तर मग यायच्या वेळेसच करू, सरांचा क्लास साडे साडेसातला आहे, मग सात वाजता करेल, दिवसभर काहीच करणार नाही, तसला भाग नाही. गेल्यावर तुम्ही एक तास इथे अभ्यास करा, पंधरा मिनिटं वीस मिनिटं त्याचं रिव्हिजन करा. तेव्हा जे त्यांनी जो सोल्युशन दिले आहे ते का सुटलं नाही, त्यात काय अडचणी आला, या असे परत याच्या काही व्यतिरिक्त काही आहे का मार्ग त्या सोडवण्याचा, त्यासाठी प्रयत्न करा. बाकी फौजमध्ये आल्यावर तुम्ही त्यात रुटीनमध्ये येऊनच जा, सगळ्यांना फौज ठीकच करून देते, त्यात काही डाऊट नाही. फक्त तुम्ही एकदा त्या पायरीपर्यंत पोहोचा.
दादा, आता एक एक जसं एक मला सांगा, त्यांना सांगा की जसं आता बी एस एफ कॉन्स्टेबलनी ट्रेडमननी भरती पडेल तर ग्रामीण भागમાં थोडी लाईन लावायची प्रथा असते काहीतरी ना, ट्रेड टेस्ट ना, ट्रेड टेस्टले लाईन लावू आणि फिजिकल लाईन लावू, ते काही खरं का खोटं ते सर सांगता येतच नाही, काय लाईन लावून लागत बाकी ना
जी हा, शॉर्टकट नाही, मी तर काही केलं नाही, काही लाईन लाईनचं काही नाही. जोपर्यंत तुम्ही मेहनत आहे, आजकाल आहे ना मतलब ट्रान्सपरन्सी जास्त झालेली आहे, मल्टी मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, त्या चक्करमध्ये राहायचं नाही.
एकदम भारी सोशल मीडिया
आपलं पहिले स्टॅमिना पहा तुम्ही. मला सांग, कोणी कमी उंचीवाला भरती केला आहे का आजपर्यंत?
याच्यात जबरदस्त पाहिजे हा तेच तेच
नाही. ज्याची एकशे पासष्ट आयटम मानलो मॅक्झिमम, एकशे चौसष्ट वाला भरती केला आहे का? नाही केला, कारण की नाही चालत. फिजिकल मेपर आहे ते चालत असे एक दोन टक्क्यातच सगळ्या ठिकाणी चालतं. ते आपण आपण ट्रान्सपरन्सीनुसार करायला काय हरकत नाही, विश्वास ठेवून आपलं काम करत राहा. शॉर्टकट नाही, शॉर्टकट शोधू नका, शॉर्टकट नाही. म्हणून मला पाच लाख देईल, दोन लाख देईल, भरती करून देतो, कोणीच नाही, कोणीच करत नाही ते.
तेच तेच.
कारण की
कारण ते का मी दादांकडून सोल्युशन घ्यावं कारण असे हेड कॉन्स्टेबल खूप मोठं पद आहे आणि बराच वेळेस त्या रिक्रुटमेंट बोर्डले पण असते.
आता माझी पोस्टिंग झाली आर टी सी आवडे ट्रेनिंग सेंटरमध्ये या, तुमच्या तुमच्यातले जी डी मध्ये मी ट्रेनिंगमध्ये तिथेच भेटणार.
असं हेड कॉन्स्टेबल खूप मोठं पद आहे.
आर टी सी आवडे आर टी सी मध्ये ट्रेनिंग सेंटरमध्ये भेटेल तुम्ही.
हा
आवडीमध्ये माझी झाली पोस्टिंग या तुम्ही, कारण की आता जी डी मध्ये आल्यावर कोणी कोणी येईल, एक दोन जण येतील बहुतेक आर टी सी मध्ये ट्रेनिंग मध्ये येतील, बाकी तर हां, thank you.
आता येतील ना या भेटेल ना तुमले हो त्यांनी नाही हो, कंटिन्यू करा, सांगतो ना तुम्हाला. कारण होते विचारा, काही विचार नसेल तर विचारा, फिजिकल बाबतीत विचारा.
काही डाऊट असलं तर विचारा.
काही तुमले आपण काय मेंटेन करत असेल डाएट, ओके, फिजिकल आहे डाएट का एकवीस पोरं फिजिकल आहे आर्मी ना, त्यातलं काही सजेशन करा, खावा पिवाना सजेशन करा, पिवाना का खावाना का म्हणून पिवाना केलं सजेशन विचारा रे, काही विचार नाही बोला. काय तुमले सिस्टम दादा खूप मोठा बदले, तुमले कॉन्स्टेबल जर बनणार असेल बाहेरून एक झालेस ना ते
एक मग एकदा हां मग एकदा तुम्ही फौजमध्ये जा, पुढे परीक्षा देता, आता कॉम्पिटिशन एक्झाम देता, तर त्या डिपार्टमेंटली होतं एस I, assistant commandant किंवा वरच्या रँकचे.
हा बरोबर,
पण मग तुम्हाला एकदा जावं लागेल, कुठल्या मध्ये जावं लागेल, त्यानंतर एंट्री करावं लागेल.
एंट्री करावं लागेल. आता आम्हाला एक सांगा दादा, तेचनी अग्निवीर जॉईन करावं का जीडी जॉईन करावं, काय वाटत? आधी आर्मीनं तेच अग्निवीर फॅकल्टी केली, हा तर तुमले काय वाटत की तेच नाही बरोबर का प्रश्न?
हां, चार वर्षानंतर त्यानंतर
कारण बराच बरोबर गोंधळ झाला ग्रामीण भाग ना की चार वर्ष सर्व्हिस करावी की दोन वर्ष गैसन जीडी घ्यावी, तर तुमले काय वाटत बेस्ट?
दोन वर्ष म्हणजे दोन वर्ष अच्छा S S C G D
म्हणजे एस जीडी दोन वर्ष जास्त द्यावा ना, पण जीडी सिलेक्ट होणार बुवा. कारण की जीडी न वय अठरा आहे, एस आपलं आर्मी सेम आहे, पण बराच पोरच ना पोटेन्शियल जी आहे, ॲबिलिटी म्हणतो आपण क्षमता, ती आर्मी अग्निवीर न राहता जीडीने हा झाली क्लासमा आता सांगा त्या पोरं गोंधळी घ्या, बराचसा पोर आहेत क्लासना की त्या at a time Indian coast गार्डले बी आहेत, आर्मी जीडीले बी आहेत, क्लर्कले बी आहेत.
G D हा बरोबर.
तर तेचले कन्फ्युजन होई जास की तेचनी नेमकं वे कोणता झाला ना, काय तुम्ही सिस्टम माहित हा तेवढं सांगा त्यातलं.
ते असं आहे की सरकारचं एक आहे की चार वर्षानंतर पंचवीस टक्के ठेवणार होते आणि ते पंच्याहत्तर टक्के ते काढणार आहेत.
हा पंचवीस टक्के हा हा काढणार हा
आणि त्यात जे म्हणजे त्यांचं वय समजा अठरा वर्ष एकोणीस वर्ष भरते, तो एकवीस बावीस मध्ये रिटायर होऊन जाईल, चौदा पंधरा लाख येते त्यांना मिळून जातील.
हा
पण ते मला दुसरी भरती तयारी करावं लागेल, जसं बी एस एफ बी एस एफने अर्ध्या वॅकन्सी ओपन केलं आहे आता.
हा
पण एक
त्यातले बेस्ट ऑप्शन काय रे, अग्निवीर आहे का जीडी रे, काय वाटत तुम्ही दोन वर्ष टाइम?
जो पहिले आला तो बरोबर आहे की नाही?
हा चला ठीक आहे, बरोबर,
मग तुम्हाला चार वर्षानंतर परत आज प्रयत्न करावा लागेल, पोलीस भरतीमध्ये जावं लागेल, परत बी एस एफ मध्ये, परत पॅरामिलिटरीमध्ये तुम्हाला चान्स भेटेल, आरक्षण भेटेल, परंतु तुम्हाला परत मेहनत करावं लागेल त्या.
ठीक ठीक हा
आणि पंचवीस टक्के त्यात अजून कंपल्सरी होऊन जातील त्यात पंच्याहत्तर टक्के ते काढणार आहेत, पंचवीस टक्के आता ते पंचवीस टक्केमध्ये तुम्ही राहू शकता.
बरोबर बरोबर कंटिन्यू बरोबर आहे बरोबर आहे
हां, आपण प्रयत्न करायला काय हरकत नाही कुठेही अग्निवीरमध्ये.
बरोबर.
पण चार वर्षात तुम्हाला एक महिना सुट्टी आहे बहुतेक, आणि बस एवढीच आहे, एक महिना सुट्टी आणि ट्रेनिंग कमी आहे, सहा महिन्याची ट्रेनिंग आहे.
ते थोडं चॅलेंजिंग अजून काही दादांच्यातला काही विचार असेल विचारा, महिला मंडळ विचारा.
पण माझा माझा एक उद्देश आहे की वरच्या पोस्टची तयारी करा.
बरोबर.
जोपर्यंत तुम्ही जोपर्यंत तुम्ही वरच्या पोस्टची तयारी करा तोपर्यंत काल उद्दिष्ट ठेवायला काय झालं, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही तर आज प्रधानमंत्री बनू शकता, त्यात काय इच्छा ठेवा, स्वप्न ठेवायला काय झालं.
बरोबर आहे, बरोबर आहे. स्वप्न ठेवा काय.
युपीएससीची तयारी करू म्हणून तो म्हणून अभ्यास करा, तुम्हाला S I E assistant commandant काढून भेटेल. पण समजा तुम्ही म्हणे मी शिपाई बनायचं नाही, ते नाही.
मग मग मग
उद्दिष्ट कधी मोठं ठेवा, खालच्या रांगला बरोबर आहे.
वाघ नाही शिकार करशात तो तुमला उंदीर खावायला भेटे बुवा.
बरोबर.
हा बरोबर आहे, माझं बोलणं ना.
आणि आपला आपल्याकडे जे आहे
साधू वाला कारभार आहे आपला. का हो दादा?
बरं, मी म्हणतो जे जसं बिहार युपी मध्ये काय coaching, online coaching class आणि ऑफलाईन कोचिंग क्लास दहावीपासून होती.
हो.
त्यांचं मी सांगितलं ना ऑप्शनल करा म्हटलं, सिलेबस ऑप्शनल आणि स्पर्धा परीक्षा फुल टाइम, फक्त पास व्हा, मार्क काहीच नाही, पन्नास टक्के म्हणले फक्त पास व्हा, काही व्हॅल्यू नाही मार्क, त्यामुळे फुल टाइम अभ्यास करा तुम्ही.
आता पैसा फुल टाइम.
आणि असा कंटिन्यू करा की जसा एक एक चॅप्टर पूर्ण कम्प्लीटच व्हायला पाहिजे.
बरोबर.
कोडिंग डिकोडिंगचं घेतलं खतम पूर्ण, म्हणजे कुठलाही क्वेश्चन आला त्या तिथे व्हायलाच पाहिजे. आता कोडिंग डिकोडिंग कसं करतात ते मला माहित नाही, पण माझा एक एक फॉर्म्युला होता. कोडिंग डिकोडिंगसाठी मी आहे ना अल्फाबेटला नंबर दिले, तुम्ही असं सांगितलंय एक मिनिट, अल्फा चार्ली डेल्टा ई दोन तीन चार पाच, फक्त सव्वीस अल्फाबेट आहेत.
लक्ष द्या. नाही, तुम्ही तुम्ही सांगा, तुमचं बेस्ट ऑप्शन आहे, आम्हाला काय.
सव्वीसचे कुठला शब्द कुठल्या याच्यावर आहे, हे चार पाच दिवस लागतील तुम्हाला पाठ करायला. एम बोलत तर कितला चौदावा आहे का पंधरावा आहे, पंधरावा नंबर. ओ किती कितवा नंबर आहे? ओ पंधरा.
पंधरा.
टी
वीस.
ते इंजोटीचं झालं बहुतेक, ते शॉर्ट आहे ना, इंजोटी पाच दहा पंधरा वीस पंचवीस.
आपलं भाषण वगैरे.
दोन चार दिवस जाईल, दोन तुम्ही सव्वीसचे सव्वीस अक्षरे करा. तुम्हाला कुठला अक्षर दिलं समजा एबीसी दिलं, एबीसी एक दोन तीन, असं कुठल्या अक्षर मी एक सॅम्पल घेऊन आलो नाही. मग तुम्ही काय करायचं, हे नाही करताय, हे किती अंकावर आहे आणि इथे किती अंकावर जाईल असं कुठं करा, म्हणजे अल्फाबेटवर खेळा तुम्ही, याच्यावर नाही. म्हणजे डिकोडिंग तुमचा पूर्ण चॅप्टर खतम होईल. जो हे सव्वीस अक्षर पाठ करायला फक्त दोन चार दिवस लागते. कुठला अक्षर कुठल्या याच्यात आहे हे जे आलं तुम्ही फक्त इथे नंबर लिहायचं, कुठले अक्षर आलं तुम्ही त्यावर करायचं.
म्हणजे एबीसी
नाही, हा, कोडिंग डिकोडिंग.
अरे का म्हणजे सांगायचा ना असा विषय, एबीसीला सव्वीस अक्षर आहेत. तुमच्या ते कोणत्या अक्षर तुम्ही लक्षात होणं ते काढणार आहे फक्त. फॉर एक्झाम्पल असं होणं ठीक आहे. निघल्या टी एस तुम्ही आधी अंक द्यायला दिसला
आता समजा
तुम्हाला
याचं हे याचं काय वास
नाही, म्हणजे मी ते प्रिपेअर नाही. अरे का जे उदाहरण आहे ना, मी जस्ट तुम्हाला फक्त या एबीसी ना अक्षर द्या बरं का.
हा
एक्झाम नाही, सॉरी एक्झाम्पल नाही आहे, एक्झाम्पल नाही ते रफ बुक देखणं पडेल आपले.
एक्झाम्पल द्या. अच्छा,
हा अरे फॉर एक्झाम्पल सांगतो ठीक आहे का. आता ह्या या तेरा तेरा सव्वीस आहे. समजा तुम्ही हा सी दिला, नंतर एफ दिला, नंतर एस दिला. आता यांना पुढला
सी काय किती नंबर? तीन. एफ किती नंबर आहे? सहा. एच किती नंबर आहे? आठ. तीन प्लस. म्हणजे हे हे शिकण्यावर भर द्या तुम्ही. मला कॉन्सेप्ट समजला असेल तर तुम्ही समजायला
समज समजे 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 समजे
ठीक आहे. जसं आपण म्हणतो एक तीन पाच सात नऊ
त्या देखापेक्षा तुम्ही दादाच एकच म्हणणं आहे, तुम्ही एबीसीडी नका पाठ करू, तुम्ही या नंबरिंग वर जा, याला कोडिंग डिकोडिंग म्हणतात.
एम.
समजे ना? एबीसीडी सगळ्यांना माहिती आहे, पण
समजा आता हे झालंय, हे समजा एक चार चार I M M. जसं आपण हे पाहतो, याच्या पुढचं अक्षर कोणतं आहे?
दोन नका दोन नका
त्याच्या पुढचं अक्षर जसं पंधरा नंबरवर कोणता अक्षर आहे? बस, म्हणजे पंधरा नंबर कोणता अक्षर आहे तुम्हाला लक्षात पाहिजे. जसं N L O T N N O O मग असं झालं.
तुमने कॉन्सेप्ट समजले का?
म्हणजे काही वेळ कसं आहे, दोन चार सहा आठ दहा या हा हा म्हणजे ह्या एबीसीडी पेक्षा हा जो गॅप आहे ना तुमच्या लव लवकर लक्षात येईल.
गॅप गॅप
कुठे एक पाच
दुसरा
व्यवस्थित समजा ए आला नंतर तुमचा
शांत बसा.
सोळा
नाही नाही सोळा
पंधरा
तीन
तेवीस डब्ल्यू. म्हणजे अक्षरांपेक्षा अंकांची बेरीज गोळा बेरीज केली तुमचं डिकोडिंग जल्दी लवकर समजेल.
दादा ना तळमळ एकच आहे, देखा त्या अभ्यासपासून दूर आहे, खरंच सांगस ना, तरी त्याचे तुम्हाला साडे ते ज्या टाइम स्टडी करेल त्याचे तुम्हाला आपण मांडा तो आज काय राहते का या नाही इकडे काय काय राहत माहितीये का, आज फौजमध्ये आल्यानंतर माणूस सोशल कनेक्टिव्ह कमी जात, दुसरी गोष्ट पुस्तकापासून दूर जात, माणूस अवांतर वाचन करत जात. आज तेच ना कडून मला एक शिकायला भेटणार की हेड कॉन्स्टेबल पद असताना एवढं बिझी शेड्यूल असताना तेचले वाचन आवड आहे. आपण रिकामा राहील सुद्धा आपण पुस्तक वाचतो. तुम्ही प्रामाणिकपणे सांगा स्वतःला की तुम्ही आजपर्यंत काही वाचले का? प्रामाणिकपणे खरं सांग, वाचले का? वाचनसाठी मी लायब्ररी ओपन केलं जाता गावामध्ये, त्याने मग खूप सारा पुस्तक आहेत, बारा पुस्तक वाचले फ्री ऑफ कॉस्ट. आज मी लायब्ररी ओपन केलं दोन सोळा मा लोक वर्ग कोणा बड्डे राहणार कोणा काय राहणार आपले देणगी लोक त्या देणगी पुस्तक आणणार. तर आज पंचावन्न लॅब पंचावन्न पुस्तक लायब्ररी ओपन केली, आपला अग्निपंखावर साडेतीनशे प्लस पुस्तक आहे. त्यांना सगळ्या प्रकार पुस्तक येतात. स्पर्धा परीक्षा ना अवांतर वाचन म्हणा कोणताही तुझा फायदा बोलले तसंच, पण त्या सगळं मला शिकायला भेटलं की माणूस बिझी असताना सुद्धा वाचन बुद्धीला अन्न पुरवतं, समजणार ना. शिक्षण वागण्याचे दूध असतो ते पिल्याने झटका येतात. ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाक्य लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. दादा आपले खूप अमूल्य अमूल्य वेळ दिला आणि नक्की मी तुमले आता आता दोन तीन दिवस काही पॉसिबल समजा मला.
बेस्ट ऑफ लक.
तिथं म्हणजे विद्यार्थ्यांची दिनचर्या कशी असते व काय, त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या. तुमच्या जॉब प्रोफाईल काय आहे? तुम्ही म्हणजे नेमकं ऑफिशियलमध्ये आहात का काही ट्रेनिंग करताना?
मी सांगतो तुम्हाला जीडीचं कसं आहे, जेव्हा ट्रेनिंग जातो सकाळी पाच वाजेचं नाही तर साडेचारचं उठावं लागतं. उठून आपलं फ्रेश होऊन आपलं रूम वगैरे व्यवस्थित करून ग्राउंडमध्ये जावं लागतं. ग्राउंडमध्ये रनिंग, दोन पिरियड पी टी, पी टी नंतर नाश्ता, अर्धा तासाचा ना ब्रेक राहतो. नाश्ता पंचेचाळीस मिनिटामध्ये, जसं आपला शाळेचं शेड्यूल असतं पंचेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस, चाळीस मिनिटं पिरियड, पाच मिनिटं ब्रेक, असं दोन पिरियड झाले सकाळी. त्यानंतर पंचेचाळीस चाळीस मिनिटाचा ब्रेक. परत मग संध्याकाळी पहिल्या तीन महिन्यात फुट ड्रिल राहते, म्हणजे चालणं, सावधान विश्राम चालणं राहतं तीन महिन्यात. मग ते फुट ड्रिल झाल्यानंतर मग संध्याकाळी वेपनचा क्लास, आणि ते संध्याकाळी झालं तर मग परत अजून लेक्चर. हे झालं तीन महिन्याचं बेसिक. पी टी झाली ना, तीन महिन्याचं बेसिक झालं. हे झालं तुमचं तीन महिन्यात. तीन महिन्यानंतर मग सी आर पी मध्ये आहे सोळा किलोमीटर फिरणं. हां, अवघड वाटत पण माणूस ॲडजस्ट होऊन जातो, पडून जातो सगळं, काही त्यात काही नाही. ठीक आहे, घाबरू नका. आम्ही सोळा किलोमीटर पडत होतो, म्हणजे तीन महिन्यानंतर सोळा किलोमीटर कंटिन्यू रायफल पोस्ट पीटी नाही, पहिले तीन महिन्यानंतर.
जंग जंगल कॅम्प नंतर का जंगल
मग त्यानंतर सहा महिन्यानंतर मिडटर्म ब्रेक, मिडटर्म ब्रेक नंतर पाच महिने परत ट्रेनिंग, अकरा महिन्याची ट्रेनिंग आहे. सगळं पॅरामिलिटरी फोर्सला पूर्ण.
जीडी टेरमन सगळा
नाही, ट्रेनिंग जी डी जी डी फक्त.
टेरमन सगळं
पॅरामिलिटरीमध्ये सगळं झालं, C I S F, C R P F, B S F, I T B P, Assam rifle आणि एस एस बी, आता नवीन एस एस बी.
सीमा सुरक्षा
या सगळ्याचं रुटीन एकच आहे. अकरा महिन्याचं बेसिक ट्रेनिंग आहे.
ग्रेड पे सगळा सारखा आहे.
हां, एकच एकच सगळ्यांना एकच
पैसा नाही बाजार पैसे नाही त्याला चांगला तर काय देईल पैसे.
ना, बरोबर आहे पाहिजे. हे झालं अकरा महिन्याचं बेसिक तुमचं ट्रेनिंग. त्यानंतर तुमची पोस्टिंग होईल ट्रेनिंग नंतर, ते तर अलगच आहे. मग यात तुमचं जंगल कॅम्प शेवट होती, शेवट होतो. मग त्यानंतर पी ओ पी होती, परेड होते ती. पण एक माझं एक, जसं तुम्ही स्पर्धा परीक्षा किंवा हे करता, तुम्हाला एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटी शिकावं लागतं.
बरोबर.
कॉम्प्युटर झालं, टायपिंग झालं, इलेक्ट्रिकल काम झालं, हे एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटी काम
ही बेस्ट थिंग आहे बरं काय, जे गोष्ट सांगणार ना ते गोष्ट ज्याने दहावी आपल्याला बोर आहे त्याच्या काय धंदा काय सांगणार एम एस I T करल्या जसं गाठो लंडन जाऊ नका, बाकी नाही काही गोष्टी ऍक्टिव्हिटी करा, पोहोच तुला काम पडी.
एक्स्ट्रा म्हणजे फक्त शिक्षणानं काहीच होत नाही.
हा
तुम्ही जोपर्यंत टेक्निकल काम करत नाही तो तुमच्या कामाला व्हॅल्यू नाही.
बरोबर
टेक्निकल काम करावं लागेल. तुमच्या इलेक्ट्रिक झालं, टेक्निकल आपलं कॉम्प्युटर झालं, टायपिंग झालं, हे करावं लागतं तुम्हाला. ठीक आहे, एक्स्ट्रा कला, चित्रकला झालं, कुठल्याही क्षेत्रात माणूस पारंगत पाहिजे. कारण की नॉर्मल माणसाला किंमत नाही. आज तुम्ही कारागीरकडे जाता, किंमत आहे का नाही?
बरोबर. नाही ना करा
आहे का नाही? प्लंबिंग झालं, काय झालं, इलेक्ट्रिशियन झालं, आहे का नाही किंमत?
वाटिंग नाही पडत
जी डी वाला माणूस म्हणजे काय, काम करे घरी बरोबर बरोबर आहे की ऍक्टिव्हिटी तुम्ही शिका, कुठलंही शिकता आलं ते शिकत राहा, कारण की हे वेळ नंतर तुम्हाला शिकता येणार नाही.
पैसे ठीक आहे ना, बरोबर. दादा, ज्या टाइमला ट्रेनिंग होस त्या टाइमला ते आपले आउटपोस्ट भेटत ना, तर आपलं जे युनिट भेटत ते चॉईस पोस्टिंग रास का त्या
हां, नाही नाही चॉईस नाही. ते पहिले पहिले चॉईस पोस्टिंग नाही राहत, पाठवून दिलं डायरेक्ट.
नाही का? हा का,
कुठे नाही करायचीच नोकरी कुठे.
बरोबर
बेस्ट ऑप्शन तुम्ही पोलीससाठी तयारी करा.
बरोबर.
आजकाल तुम्ही पाचोराला किंवा मोठमोठ्या शहरात आहे, तुम्ही पोरं सकाळपासून लागले, सकाळपासून मेहनत करावं लागेल झोप, कारण की तुमच्यासारखेच भरपूर करणार आहे.
नाही करता नाही, हे पण करता, काही विषय नाही. शंभर टक्का कॉम्पिटिशन,
एका जागेवर कमीत कमी हजार पोरं आहे, मग त्या हजारात आपलं पुढे निघायचं, मग त्यासाठी तसे प्रयत्न करावे लागतील, नाही तर तोपर्यंत पुढे नाही. हा, आम्ही फॉर्मॅलिटी करतोय नाही, तुम्हाला स्पीड वाढवावं लागेल.
शंभर टक्का न्यूट्रल व्हायला काही फायदा नाही. काय विचार लागत अजून? भारताचा खूप खूप आभार की एवढा अमूल्य वेळ खर्च करेल, मला शब्दाला मान ठेवा. ऍक्च्युली पाच भेट जाईल, तेच गेट टुगेदर होतं ते परवा तीन तारीखले. त्यातले त्या दिवशी माहित पडलं की ठीक आहे, आज अग्निपंख नाव क्लास काहीतरी गावात चालू आहे. त्यातले ती क्युरियोसिटी, यार आपला गाव एवढं काम काहीतरी चांगलं चालू आहे, मी क्लासला भेट द्यायला पाहिजे. आणि दादांचा समान फर्स्ट इंटरॅक्शन जाय आज, म्हणजे भेट जाईल. कधी दादा मला माहित होतं दादा फौज माहित, पण दादाचं समोर असं काही भेट नव्हतं. पण दादा डायरेक्ट स्वतःहून क्लासला भेट द्यायला दादाच मोठेपणा आणि तेच ना या गोष्टी मला काही बी अभिमान राहणार आहे, नक्कीच राहणार आहे. तर तुम्ही अशी कृपादृष्टी आमच्यावर नेहमी राहू द्या, तुम्हाला आशीर्वाद आमना सगळा राहू द्या. हॅशटॅग घर घर फौजी आहे वाक्य तर तुम्हाला सारखा देव माणसं मला डोकर आशीर्वाद राहील, शंभर टक्का पुरा होईल. बोला जय गुरुदेव.
हा, ठीक आहे. Best of luck.
Thank you.